नमस्कार, डिजिटल केसरीमध्ये मी ओंकार आपलं स्वागत करतो. बातमी सोलापूरमधून आहे. सोलापूरमधील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉ. Shirish Valsangkar यांच्या आत्महत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेलाच आहे. या प्रकरणाने सध्या सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे आणि या प्रकरणामध्ये रोज नवीन वळण समोर येत आहे. 18 एप्रिल 2025 रोजी रात्री 8:30 वाजता डॉ. शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या घरी त्यांच्या बाथरूममध्ये डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केली होती. त्यांना तातडीने वळसंगकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण रात्री 9:30 वाजता त्यांचा मृत्यू झाला. पण या प्रकरणात आता एक धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे. आत्महत्येनंतर रात्री उशिरा त्यांची सून शोनाली वळसंगकर हिने मनीषा माने मुसळे यांना फोन केला होता. हा कॉल कशासाठी केला आणि त्यात काय बोललेलं आहे याचा तपास पोलीस सध्या करत आहेत. या कॉलमुळे शोनाली वळसंगकर यांचा या प्रकरणातील सहभाग संशयाच्या केंद्रस्थानी आलेला आहे. आता या प्रकरणाचा तपशील पाहूया. मनीषा माने ही या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी आहे. तिने डॉक्टर वळसंगकर यांना धमकीचा मेल पाठविला होता आणि या मेलमुळे त्यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप तिच्यावरती होत आहे. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं असून तिला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तपासादरम्यान तिला हॉस्पिटलमध्येही नेण्यात आलं होतं, जिथे तिची चौकशी झाली. पण या घटनेमुळे हॉस्पिटल कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला. मनीषा माने यांच्यावर यापूर्वीच 27 कर्मचाऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या, ज्यामुळे तिच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पण शोनाली वळसंगकर यांचा हा फोन कॉल तपासाला नवीन दिशा देऊ शकतो, असे पोलिसांचे म्हणणे आहे. काही सूत्रांनुसार या प्रकरणामागे कौटुंबिक वाद आणि प्रॉपर्टी वाटपाचा मुद्दा असू शकतो. डॉ. शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्येपूर्वी मृत्यूपत्रात बदल करण्याचा प्रयत्न केला होता, पण वकिलांशी संपर्क न झाल्यामुळे तो पूर्ण झाला नाही. याशिवाय आत्महत्येच्या अर्धा तास आधी त्यांनी 4 जणांना फोन केले होते आणि दिवसभरात त्यांच्या मोबाईलवर 27 कॉलची नोंद आहे. हे कॉल कोणाला केले होते आणि त्यांचा या प्रकरणाशी संबंध काय आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. पण सून शोनाली वळसंगकर आणि मनीषा माने यांच्यातील हा कॉल या प्रकरणाला वेगळेच वळण देत आहे. आज 1 मे 2025 आहे आणि या आत्महत्येला 10 दिवसाहून अधिक काळ लोटला आहे, तरी हे प्रकरण अजूनही गूढच आहे. पोलिसांना अजून ठोस पुरावे मिळालेले नाहीत आणि या प्रकरणातील सत्य काय आहे हे उलगडायला अजून वेळ लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणात आणखी काहीतरी दडलं आहे का? शोनाली वळसंगकर यांचा सहभाग काय आहे आणि मनीषा माने यांची भूमिका काय आहे? याबाबत तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नवीन अपडेटसाठी डिजिटल केसरीसोबत जोडलेलं राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, त्यामुळे येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तत्पूर्वी धन्यवाद.